हे कुस्ती मैदान आलुरे गुरुजी स्मरणात जे कुस्ती मैदान आपण घेतो ते प्रतिवर्षी होणार आहे, त्यामध्ये खंड पडणार नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे किंवा हयात आहे तोपर्यंत ह्या कुस्त्या चालू राहतील, त्या कुस्त्या बंद होणार नाहीत अशी मी ग्वाही देतो.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील धाराशिव जिल्हा कुस्तीगीर परिषदेचे सचिव तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक मारुती मैलारी खोबरे गुरुजी वय वर्ष अठ्ठ्याहत्तर यांचे रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. तर सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी अणदूर येथील त्यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रेस सुरुवात झाली. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील नामवंत मल्ल, खोबरे गुरुजी यांचे विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक, महिला त्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैलवान मारुती खोबरे गुरुजी यांच्यावर येथील कबाडे यांच्या शेतामध्ये दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी अंत्यसंस्कार करण्यात आले. पैलवान मारुती खोबरे गुरुजी यांच्या पाश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार असून डॉक्टर शिवशंकर खोबरे यांचे ते वडील होत. खोबरे गुरुजी यांनी आपल्या पगारातील पैशातून अनेक मल्लांना तसेच अनेकांना आर्थिक मदत करत असत. समाजातील अनेक विवाह जुळवण्याचे शुभ कार्य त्यांच्या हातून घडले आहे. यावेळी शोकसभेमध्ये अनेकांनी खोबरे गुरुजींबद्दल आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्याचबरोबर खोबरे गुरुजींच्या जाण्याने लाल मातीतील अस्सल हिरा काळाच्या पडद्याआड गेल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. भविष्यात खोबरे गुरुजींचे स्वप्न पुन्हा साकार करण्याची ग्वाही रामचंद्र आलुरे व धनराज भुजबळ यांनी व्यक्त केली.
अत्यंत दुःखद घटना की लहानपणापासून या अणदूर गावी शिक्षणासाठी आले, शिक्षक झाले, पैलवान झाले. त्यांच्या घराण्याशी माझा अतिशय जवळचा संबंध. त्यांना मी माझ्यातर्फे, आमच्या कुटुंबियाच्या तर्फे आणि तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं मी श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यांच्या जाण्यानं नुसतं खोबरे परिवार नव्हे, लाटगाव आणि अणदूर आणि या पंचक्रोशीतील तमाम कुस्ती शौकीन असतील, त्यांच्या ट्रेन नागरिक असतील, सर्वांना खूप मोठा धक्का बसला. मी खंडेरायाचरणी एवढीच प्रार्थना करतो आणि काटेश्वर चरणी की गुरुजींच्या आत्म्यास शांती लाभो.
आणि मराठवाड्याच्या कुस्तीतील लाल मातीचा बादशाह आपल्यातून निघून गेला असं मी आपल्याला म्हणेन, कारण की क्रीडा क्षेत्रासाठी खूप बहुमोल असं कार्य गुरुजींनी केलं होतं. कैलासवासी शीना आलुरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत असताना मागील चाळीस पन्नास वर्षापासून रुस्तुम हिंद हरिचंद बिराजदार असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामांकित पैलवान असतील, त्या सर्व पैलवानांना एकत्रित करण्याचं काम कैलासवासी खऱ्या अर्थानं खोबरे गुरुजींनी केलेलं आहे. गुरुजींनी गोरगरीब पैलवानांना खुराकापासून, त्यांना लंगोट शिवण्यापासून, त्यांना कुस्तीच्या मैदानापर्यंत पोहोचवण्यासाठी गुरुजींना खूप मोठं योगदान दिलं. म्हणून आज माझ्यासारखा एक ग्रामीण भागातला पैलवान दिल्लीपर्यंत जाऊन पदक आणू शकला, ह्याचं सर्व श्रेय जातं ते कैलासवासी खोबरे गुरुजींना व श्री आलुरे गुरुजींना.
काल पाच वाजता त्यांचा मला फोन आला अरे मला त्रास होत आहे, मी मी लवकर आलं.
हां. हां.
सर अतिशय अत्यावस्थ ह्याच्यामध्ये होते, त्यांना दम लागलेला होता.
हां. हां.
मी सर्व डोळ्यांना पाहत होतो.
हां.
काही करून मला जर अर्धा तास वेळ मिळाला असता, सोलापूरला इथे पोचवायचं होतं, तर ती यंत्रणा सर्व सज्ज होती, पण नियतीला ते मान्य नव्हतं.
हां. हां. हां.
ते अगदी इटकळा जाईपर्यंतच त्यांनी श्वास अखेरचा श्वास घेतला आणि अतिशय यातना मनाला होतात.
हां.
आम्ही सर्व कुटुंबीय वैद्यकीय क्षेत्रात असून देखील त्या क्षणी त्यांचा आम्ही त्यांना न्याय देऊ शकलो नाही, आमची मदत त्यांना झाली नाही, हेच इतकं वाईट वाटतं.
हां. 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 हां.
आणि त्यांच्या कुटुंब त्यांचं जे एकंदरीत कार्य आहे ते समाजाचा प्रत्येक घटक आहे, सुख दुःखामध्ये ते सर्वांना सोबत राहत होते.
हां. हां.
एक उत्कृष्ट मल्ल ह्या भागामध्ये अनेक पैलवान ते तयार केलेले आहेत आणि प्रभात मंडळाची स्थापना त्यांनी केलेली आहे.
हां.
गोर गरिबांना ते कळत न कळत मदत ते करत होते.
हां.
त्यांच्या जाण्यानं या समाजावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
माझ्या करिअर घडवण्यामध्ये सुद्धा गुरुजी खूप गुरुजींचा खूप मोठा वाटा आहे. माझा लहान भाऊ डॉक्टर प्रमोद याच्यावर करिअरमध्ये सुद्धा गुरुजींचा, माझ्या वडिलांचा खूप मोठा वाटा आहे.
हां.
ज्ञान अपरिमित अशी हानी आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाचं तर झालेलंच आहे आणि त्याशिवाय या कुस्ती क्षेत्राचं देखील अपरिमित अशी हानी झालेली आहे. आणि आज खोबरे कुटुंबियांवरती जो काही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यामध्ये आमचा जवाहर परिवार आणि आम्ही पूर्णपणे सहभागी.
डी न्यूज मराठीकडून मारुती खोबरे गुरुजींना भावपूर्ण श्रद्धांजली.